रायगड जिल्हा शैक्षणिक हब बनण्याच्या दिशेने वाटचाल करताना दिसत असला तरी स्वयंघोषित शिक्षण महर्षी बनण्याच्या अट्टहासामुळे अनधिकृत शाळांचे पेव फुटले आहे. काही तालुक्यात अनधिकृत शाळांची यादी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाने जाहीर केली खरी, परंतु ठोस कारवाई नसल्याने आमचे कोण काय बिघडवतो या आविर्भावात अनेकांनी विद्यामंदिराची पावित्र्यता न पाळता बेकायदेशीर शाळा बिनधास्तपणे सुरूच ठेवलेल्या दिसत आहेत. विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात टाकत पालकांची फसवणूक करत शाळा अनधिकृत पद्धतीने शासन मान्यता न घेता कागदपत्रांची पूर्तता न करता चालवलेल्या जात असल्याने आपणच आपल्या पाल्याच्या असुरक्षित करत आहोत. स्वयंघोषित संस्था चालक, शिक्षक, इतर कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी नसल्याने नकळतपणे आपणच आपल्या मुलांचा जीव धोक्यात तर टाकत नाही ना, अशा अनेक चिंता पालकांना अस्वस्थ करत राहतील. नियम निकषांची पूर्तता नसतानाही शाळा फक्त धंदा व्यवसाय म्हणून करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या बालमनावर काय परिणाम होईल याकडे मात्र शिक्षण विभागाचे दुर्लक्ष असणे म्हणजे विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण सुरू, विनयभंग असे विविध अत्याचाराचे अनुचित प्रकार भविष्यात घडल्यास त्याला जबाबदार कोण असेल असा प्रश्न समाजापुढे सातत्याने येत आहे. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालय खालापूर गटशिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयातून खोपोली नगरपालिका हद्दीत असलेल्या सनशाईन इंटरनॅशनल स्कूल वर बेकायदेशीर नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामध्ये शाळेची मान्यता नसल्याने तसेच खोपोली नगर परिषद विभागाची मान्यता नसल्याने कागदपत्र सादर न केल्याने शाळा सुरू ठेवू नये, ती शाळा तत्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा शाळा व्यवस्थापनास रुपये एक लाख इतका दंड आकारण्याचे शासनाचे आदेश असेल व दंड बंद न केल्यास दहा हजार प्रतिदिन इतका दंड ठोठावण्याबाबत त्या नोटीस कारवाईस कागदपत्रामध्ये म्हटले आहे. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.